Jalgaon शहरातील शाहूनगर परिसरात खुनाच्या गुन्ह्यात जामीनावर बाहेर आलेल्या तरुणावर तीन अज्ञातांनी धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला आहे. संध्याकाळच्या सुमारास झालेल्या या घटनेमुळे जळगाव शहरात मोठी खळबळ उडाली आहे. प्रतीक निंबाळकर असं हल्ला करण्यात आलेल्या तरुणाचं नाव असून तरुणाला तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. 2020मध्ये जळगाव शहरात झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यात प्रतीक निंबाळकर हा गेल्या 4 वर्षापासून खुनाच्या गुन्ह्यात कारागृहात होता. न्यायालयाच्या आदेशाने आजच तो जामिनावर बाहेर आला होता. मात्र त्याच्यावर दबा धरून बसलेल्या 3 संशयितांनी शाहूनगर परिसरात त्याला गाठत प्राणघातक हल्ला केला. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन घटनास्थळाची पाहणी करून या घटनेचा तपास सध्या ते करत आहेत.